आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.
नमस्ते, मी पुणे जिल्हा प्रमुख शिवसेना उल्हास तुपे, शासननियुक्त नगरसेवक 34 गाव. आत्ता 10-15 दिवस झाले, काही राजकीय विरोधकांनी माझं व्हाट्सअप, फेसबुक काही कारणास्तव बंद केलं. कारण काय होतं, मी खऱ्या मनाने काम करत असतो. कुठल्याही पक्षाचा माणूस असू दे, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू दे, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. आपल्याला काम करायचं आहे, आपल्या हडपसर पंचक्रोशीतील नागरिकांच्या समस्या सोडवायच्यात. आत्ता 15 दिवसाच्या पूर्वी व्हाट्सअप, फेसबुक बंद करण्याच्या आधी मी तालमीत रोज व्यायामाला जातो, पण काही नीच लोकांनी, काही लोक ती घावली तर आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ. एक मोठा नाग सोडला तालमीत. मी तिथं व्यायाम करत होतो, तो माझ्या पायाला चावला असता, पण नशीब आपण कुणाचं चुकीचं केलं नाही, त्याच्यामुळे मी वाचलो. आणि मी असल्या गोष्टीला बळबी भीत नाही. उलट आता माझ्या कामाचं स्पीड वाढलं, कारण अशा ज्या पद्धतीने हे लोक वागत असतील, असले घाण चाळे करत, समोर या तुम्ही, समोर तुमची भिडण्याची ताकद आहे तर तुम्हाला दाखवतो की शिवसेनेचा वाघ काय असतो. असले चाळे करणाऱ्याला मी सांगतो, असले तुम्ही चाळे केले तर मी त्या डबल स्पीडने काम करेन आणि असले चाळे करण्याला माझी सक्ती ताकीद आहे. या असल्या गोष्टींना उल्हास तुपे घाबरणारा नाहीये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.